दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सिडकोतील उपेंद्रनगर भागातील विनयभंगाची घटना ताजी असतानाच पुन्हा सिडकोतील पवन नगर भागात इयत्ता 11वीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा बापानेच विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत मुलीच्या आईने अंबड police ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अंबड पोलिसांनी तात्काळ दखल घेत चौकशी सुरू केली आहे. दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास संशयित प्रचंड मद्यप्राशन करून आला. त्यावेळी पीडिता ही कपडे धुवत असताना इतक्या उशिरा कपडे का धुवत आहे या कारणावरून मारहाण करीत मिठीत धरून गैरवर्तन करू लागला. पीडितेने स्वतःची सुटका करून घडलेल्या सर्व प्रकारची माहिती आईला कळवल्यानंतर आई व मुलीने अंबड police ठाण्यात धाव घेतली.
काल अंबड police स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला आहे 560/24. तर त्याच्यामध्ये BNSचे कलम 74, 75 सह पोस्को ॲक्ट आहे 8 आणि 12. तर यामध्ये दिनांक 25/8/24 रोजी दुपारी 2:30 वाजता पवारनगर या ठिकाणी एक कुटुंब राहतं. तर त्यामध्ये मुलगी, तिचं वय याच्यातली बळीत मुलगी, तर 15 वर्षांनी 10 महिने, तर ती घरी एकटी होती. आई तिची जॉबला जाते कंपनीमध्ये आणि छोटा लहान भाऊ ट्युशनला गेला होता. तर त्यावेळेस ती याच्यामधला जो आरोपी आहे विश्वास ज्ञानदेव सोनवणे, हा तिचा वडील, हा दारूच्या नशेमध्ये घरी आला. तो हॉटेलमध्ये कामाला आहे आणि दुपारी आल्यानंतर ती मुलगी कपडे धुत होती. तर त्यामुळे त्याने दारूच्या नशेमध्ये तिला विचारलं की सकाळचे कपडे ते दुपारी का धुते, एवढ्या उशिरा काय केलं तू, काय करत होती, असं त्यांचा वाद झाला बापलेकीचा. आणि त्यानंतर त्या वडिलांनी तिला मारायला चालू केलं. त्यानंतर तिला शरीराशी लगट करून तिच्यासोबत गैरवर्तन करायचा प्रयत्न केला. तर तिने प्रतिकार केला, आईला कळवलं. आई आल्यानंतर आईने त्या मुलीची समजूत घातली आणि police स्टेशनला ते तक्रार द्यायला आले. तर त्यांचं ते प्रसंगाचं गांभीर्य ओळखून आम्ही पटकन महिला PSI आमच्या उंडे मॅडम, ठाणे अंमलदार PSI Padvi आणि crime PI Shirsat sir यांनी त्या मुलीला समुपदेशन केलं, तिला खरा प्रकार विचारून घेतला आणि त्यानंतर तत्काळ गुन्हा दाखल करून घेतला. आणि हा आरोपी तर त्या आडगाव या साईडला पळून गेला होता. तर आमच्या DB पथकाचे पण पवनकुमार परदेशी आणि स्टाफ, तर यांनी तत्काळ त्याला ताब्यात घेतलं आणि या गुन्ह्यामध्ये आपण त्याला अटक केलेलं आहे. तर आज त्याचा आम्ही रिमांड कामी हजर करत आहोत त्याला.
सदर प्रकार अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सुनील पवार यांना कळताच त्यांनी तात्काळ दखल घेऊन पीडितेच्या फिर्यादीवरून संशयितावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.